मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला आता स्पष्टपणे म्हणतो, मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे, कारण गेल्या काही दिवसापासून मला एका गोष्टीचा खूप त्रास होतोय. कारण गेल्या काही दिवसापासून मला एका गोष्टीचा खूप त्रास होतोय, तुम्हाला दिसतच असेल. त्यावेळी सायली म्हणते, हो मला दिसतंय, पण नक्की कसला त्रास होतोय ना तेच कळत नाही. त्यावेळी अर्जुन म्हणतो, गेल्या काही दिवसांपासून म्हणजे आपलं लग्न झाल्यापासून तुम्ही माझ्या फॅमिलीमध्ये खूपच इन्व्हॉल्व होत आहेत, माझी काळजी घेताय, माझ्या माणसांसाठी खूप काही करताय तुम्ही, पण कॉन्ट्रॅक्टप्रमाणे हे काहीही करण्याची गरज नाही. मला माहीत आहे तुम्ही मला खूप हेल्प केली, डॅडच्या त्या प्रकरणामध्ये तुम्ही मला खूप हेल्प केली, मी किडनॅप झालो होतो तेव्हासुद्धा आणि चैतन्याच्या बाबतीतसुद्धा, आणि मला माहिती आहे तुम्ही हे फक्त माणुसकी म्हणून केलं आहे आणि त्यासाठी thank you. आता अर्जुनने असं स्पष्टपणे बोलल्यानंतर सायलीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो की अर्जुन अचानक असा का बोलायला लागलाय. मला असं वाटतं की तुम्ही माझ्या फॅमिलीसाठी इथून पुढे काहीही करण्याची गरज नाही, कारण नंतरच तुम्हाला खूप त्रास होईल. त्यावेळी सायली आता विचारते, नंतर कधी? मग आता अर्जुन म्हणतो, आपलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर, कारण तुम्ही कॅलेंडरवर आता मार्क करून ठेवताना आपलं कॉन्ट्रॅक्ट आता संपतच आलंय, तुम्हाला माहीतच असेल. त्यावेळी सायली म्हणते, हो सगळ्या खुणा जागच्या जागी आहेत. खरं तर आता दोघांच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं, पण आता अर्जुन पुढे पुन्हा एकदा म्हणतो, आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जेवढं काही लिहिलं आहे ना तेवढंच आपण एकमेकांसाठी करूयात, म्हणजे नंतर तुम्हाला अजिबात त्याचा त्रास होणार नाही. त्यावेळी आता सायली म्हणते, हो आलंय लक्षात. अर्जुन म्हणतो गुड, असं म्हणून तो आता सायलीला न विचारताच ऑफिसला निघालेला असतो. तेव्हा सायली आता खूप रडत असते, कारण अर्जुन तिच्या मनाला लागेल असं बोललेला असतो. दुसरीकडे प्रिया गोरेबाईंना सांगते, माझं एक काम करायचं. गोरेबाई विचारतात, कोणतं सांगा ना अगोदर. मग आता प्रिया म्हणते, तुमच्या ऑफिसमध्ये जेवढ्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईल आहेत ना त्या सगळ्या मला आणून द्यायच्या. मग आता गोरेबाई म्हणते, तुम्हाला नक्की कुणाची फाईल हवी आहे तेवढीच आणून देते की, सगळ्या कशाला हव्यात? मग आता प्रिया म्हणते, तुम्हाला जेवढं सांगितलंय ना तेवढंच काम करायचं. मग आता गोरेबाई म्हणते, ठीक आहे, पण ते पैशांचं जरा. मग आता प्रिया म्हणते, हो पैसे मिळतील, वेळेच्या अगोदर काम केलं तर दुप्पट पैसे नक्कीच मिळतील. त्यावेळी गोरेबाई म्हणते, बरं ठीक आहे. ती खूपच खुश होते, पण आता त्या फाईल नक्की कुठे ठेवल्या असतील असं ती पुन्हा एकदा प्रियाला विचारते. प्रिया वैतागूनच म्हणते, जर मला त्या फाईल कुठे असत्या ते माहीत असतं तर मग मी तुम्हाला ते काम सांगितलं असतं का? नाही ना. मग गप्प बसायचं, फाईल शोधायच्या आणि घेऊन यायचं. मग आता गोरेबाई ठीक आहे असं म्हणतात आणि लगेच येथून जातात. प्रिया भलतीच खुश होते आणि विचार करत असते, आता सायली आणि अर्जुनच्या लग्नाचा तमाशा अख्खं जग पाहणार आणि सर्वात अगोदर मीच टाळ्या वाजवणार.
इकडे आता कल्पना हॉलमध्ये बसलेली असते, तेवढ्यातच कुसुम तेथे येत, येऊ का असं विचारते. तेव्हा कुसुमताई या ना, खूप दिवसांनी आलात हो, असं आता कल्पना विचारते. मग आता कुसुम म्हणते, लोणची पापडची जास्त ऑर्डर होती ना म्हणून येता पण आलं नाही. सायली कुठे आहे, मला तिला भेटायचं आहे. कल्पना म्हणते, तुम्ही बसा ना, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते, चहा घेऊन येते. कुसुम म्हणते, नाही, सकाळी सायलीचा मेसेज आला म्हणून म्हटलं की तिला अगोदर भेटायला जावं. कल्पना म्हणते, ती तिच्या रूममध्ये आहे, तेव्हा मी जाऊ का रूममध्ये मग, असं कुसुमताई पुन्हा विचारते. ती कल्पना म्हणते, हो जा की. कुसुम लगेच सायलीच्या रूममध्ये येते आणि सायली असा आवाज देते. आता सायलीला तिला पाहून अजूनच भरून येतं म्हणून ती आता पटकन कुसुमजवळ जाते आणि तिला मिठी मारते. त्यावेळी मी पटकन तुझ्यासाठी चहा घेऊन येते, बरं झालं तू आलीस, असं सायली म्हणते. कुसुम म्हणते, काय गं, मला वाटलं होतं की तू सहजच मला भेटायला बोलवलं, परंतु हे नॉर्मल नाही आहे, तुझ्या डोळ्यात पाणी, तू अस्वस्थ का दिसतीये? मग आता सायली म्हणते, काही नाही. त्यावेळी कुसुम म्हणते, तुला कोणी काही बोललं का? सायली म्हणते, मला कुणीही काहीही बोललेलं नाही आहे, चूकच माझी झाली आहे. मग कुसुम म्हणते, काय झालं, काय चूक झाली तुझ्याकडून? त्यावेळी सायली म्हणते, अशक्य स्वप्न बघण्याची चूक, मी कोण आहे, कुठून आले हे विसरण्याची चूक आणि जिथे व्यवहाराचा संबंध आहे तिथे मन गुंतवण्याची चूक, असं म्हणून सायली आता खूप रडू लागते. आता सायलीचे हे शब्द ऐकून कुसुमही जरा घाबरतेच. ती विचारते, काय झालं सायली? तेव्हा सायली आता काहीही सांगत नाही, ती फक्त रडत असते. मग आता अर्जुनला लिहिलेलं प्रेमपत्र तेथेच असतं. तेव्हा कुसुम ते वाचते आणि तिला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते, I love you. अहो, हे तू लिहिलं सायली? तेव्हा सायली आता फक्त हो असं म्हणून कुसुमला मिठी मारून खूप रडत असते. त्यावेळी आता कुसुम तिला शांत करत म्हणते, मी तुला नेहमी सांगत आली, त्या अर्जुनमध्ये नेहमीपेक्षा तू जास्त गुंतीये आणि आता तर तू हे. त्यावेळी सायली म्हणते, मी त्यांच्या प्रेमातच पडली कुसुमताई, खरंच मी त्यांच्या प्रेमात पडली, कधी कुठे कसं मला नाही कळलं गं. कदाचित त्यांच्यामधला लाघवी माणूस बघितला ना तेव्हा मी त्यांच्या प्रेमात पडली असेल, किंवा ते माझी खूप मनापासून काळजी घेतात ना तेव्हा, किंवा अन्यायाविरोधात ते जेव्हा उभे राहतात ना तेव्हा असेल. कुसुमताई, मी ज्या माणसाबरोबर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं ना तो माणूस हिरा आहे हिरा, असं म्हणून ती खूप रडते आणि मी कशी त्यांच्या प्रेमात पडले माझंच मला माहीत नाही असं म्हणते. त्यावेळी आता कुसुम म्हणते, मला याचीच सर्वात जास्त भीती होती आणि तेच झालं. तर आता सायली रडतच म्हणते, कुसुमताई मी पण कशी वेडी आहे ना, जे नातं मुळात खरंच नव्हतं, ज्यामध्ये फक्त स्वार्थ आहे, जे फक्त कायदेशीर आहे. अगं ज्या मुलींच्या आईवडिलांचा पत्ता नाहीये अशी मुलगी अर्जुन सुभेदारांची बायको होऊ शकते का गं? त्यांची बायको तर हुशार, श्रीमंत, शिकलेली, सुंदर आणि मुळात त्यांना शोभेल अशी असेल ना. तरीही मी त्यांच्यावर अगदी भरभरून प्रेम केलं, असं म्हणून ती आता खूप रडत असते आणि रडता रडता म्हणते की तरीही मी कशी विसरले की मी त्यांच्या योग्यतेची नाही आहे. तेव्हा कुसुम विचारते, हे सगळं काही अर्जुनला माहीत आहे का सायली? म्हणजे त्याने हे प्रेमपत्र वाचलंय का? तेव्हा सायली म्हणते, नाही वाचलं, परंतु त्यांनीच मला सांगितलंय की जर आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये या गोष्टी नाही आहे तर तुम्ही अजिबात या गोष्टी करायच्या नाही. आणि त्यांनीच मला सांगितलंय की काही दिवसात मला इथून निघून जायचंय. मीच वाहवत गेले ग कुसुमताई, मलाच लक्षात यायला हवं होतं की यांच्या मनात नक्की काहीच नाही. असं म्हणून आता त्या दोघीही खूप रडू लागतात. तर सायली आता कुसुमला मिठी मारते. तिकडे अर्जुन अजूनही गाडीतच बसलेला असतो आणि तो सायलीचा फोटो पाहत असतो. तोही रडत असतो. तो म्हणतो, मला तुम्ही खरंच खूप आवडता मिसेस सायली, माझं तुमच्यावर अगदी मनापासून प्रेम आहे. अहो, मला मानाने तुम्हाला सुभेदारांची सून म्हणून आणि माझी बायको म्हणून मिरवायचं होतं, परंतु माझं हे स्वप्न आता कधीच पूर्ण होणार नाही, कारण तुमच्या मनात माझ्याबद्दल काहीही नाही हे माझ्या लक्षात यायला हवं होतं. असं म्हणून तो आता फोटो जवळ घेऊन खूप रडत असतो. इकडे सायली देखील अजूनही रडत असते. त्यावेळी कुसुम तिला समजावते की सायली, मी तुला नेहमी सांगायचीस की नाही, तुझा हा सर्वांना आपलंसं करण्याचा स्वभाव आहे ना, हा एके दिवशी तुझाच खूप मोठा घात करेल. अगं तू त्याच्या घरच्यांमध्ये एवढी अडकली आहे ना, आता बाहेर निघणं त्यातून कठीण आहे. तुझा हा सर्वांना आपलंसं करून घेण्याचा स्वभाव आहे ना, तोच तुला आता नडलाय. मग आता सायली म्हणते, कुसुमताई, मी माझ्या स्वभावामुळे यांच्या प्रेमात पडलीच नाहीये, मी त्यांच्या स्वभावामुळे त्यांच्या प्रेमात पडलीये. अगं कुसुमताई माझ्यावर कोणतीही अडचण येऊ दे, ठामपणे अगदी माझ्या पाठीशी उभे राहतात आणि माझी पूर्णपणे काळजी घेतात. कारण इतके महिने आम्ही एका खोलीत राहतोय, त्यांनी कुठलीच कधी मर्यादा ओलांडली नाही. मला अवघडल्यासारखं वाटेल असंही कधी ते अजूनपर्यंत वागले नाहीत. दूर राहून त्यांनी माझी पूर्णपणे काळजी केली आणि त्यांनी हे सर्व काही केलं कारण ते स्वतः एक खूप चांगले माणूस आहेत. त्यांचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून नाही, तर माझ्या जागी दुसरी कोणतीही मुलगी असती ना तरीही त्यांनी तेच केलं असतं. आता कुसुम म्हणते, बस झालं सायली, आता तू इथे जर राहिली ना तुला खूप त्रास होत राहील. तू आत्ताच्या आत्ता बॅग भर, कुठे आहे तुझी बॅग, आणि माझ्या घरी राहायला चल. त्यावेळी आता सायली म्हणते, नाही कुसुमताई, मी नाही येऊ शकत अशी अचानक तुझ्याबरोबर. तेव्हा कुसुम म्हणते, अगं तुझ्या सासूबरोबर मी बोलते ना, आनंदाने त्या माझ्याबरोबर तुला नक्कीच पाठवतील. त्यावेळी सायली म्हणते, कुसुमताई, त्यांच्या चांगुलपणाचा आपण असा फायदा घ्यायचा आहे का गं? आणि मी जरी अशी तडकाफडकी निघून गेले ना तर यांनाही संशय येईल की माझं नक्कीच काहीतरी बिनसलंय. कुसुमताई हे बघ, मी यांच्याबरोबर नेहमी अंतर ठेवून वागेन, ते या घरातच, तुझ्याबरोबर येऊन नाही. त्यावेळी कुसुम म्हणते, जर तुझ्या मनातलं त्याला समजलं तर? मग आता सायली म्हणते, नाही कळणार कुसुमताई, मी माझ्या सर्व भावना मनातल्या मनात दाबून ठेवेन. फक्त वाईट एकाच गोष्टीचं वाटतं कुसुमताई, प्रेमासारखी सुंदर भावना ती पण माझ्या नशिबात नाही. मी ज्यांच्यावर प्रेम केलं ते माझे कधीच होऊ शकणार नाहीये, असं म्हणून ती आता खूप रडत असते. कुसुम म्हणते, मी तुला एकटीला इथे अशी ठेवून तुला सोडून जाऊ शकत नाही. मग आता सायली म्हणते, ताई मी एकटी नाही आहे, तू माझ्या पाठीमागे अगदी पहिल्यासारखी खंबीरपणे उभी राहा. अगं माझं प्रेम माझ्याजवळ नाही आहे एवढंच आहे फक्त. त्यावेळी आता कल्पना तेथे येते आणि म्हणते, म्हणजे सायली तू अशी का म्हणतेस की तुझ्याजवळ तुझं प्रेम नाही आहे? आता कुसुम आणि सायली दोघेही खूपच घाबरतात. त्यांना वाटतं की आता कल्पनाने सगळं काही ऐकलंय म्हणून त्या एका क्षणी शांतच बसतात. पुढे आता कल्पना येते आणि विचारते, कुसुमताई ही अशी का म्हणाली की तिच्याजवळ तिचं प्रेम नाही आहे म्हणून? मग आता सायलीला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. तेव्हा कुसुम म्हणते, मधुभाऊंबद्दल बोलतीये, कारण मधुभाऊ जेलमध्ये आहेत ना, त्यांचं प्रेम आम्हाला मिळत नाही म्हणून ती अशी म्हणते. त्यावेळी आता कल्पना म्हणते, काळजी करू नको सायली, अर्जुन आणि तुम्ही दोघेही किती धडपडत आहेत की लवकरात लवकर मधुभाऊ जेलमधून सुटावेत यासाठी, बरोबर ना? सायली म्हणते हो. त्यानंतर कुसुम म्हणते, तुम्ही सायलीची विशेष करून जरा काळजी घ्या, लक्ष द्या तिच्याकडे. मग आता कल्पना म्हणते, तिच्याकडे लक्ष देण्याची गरजच नाही, कारण तिचा नवरा आहे ना तो साधी उचकीसुद्धा तिला लागू देत नाही. आणि तुम्हाला सांगू का कुसुमताई, प्रेम पाहावं ना तर या दोघांसारखं, दोघेही एकमेकांवर अगदी भरभरून प्रेम करतात. तेव्हा आता कुसुम सायलीकडे पाहत राहते. तर सायलीला आता काय बोलावं हेच कळत नाही. कुसुमला आता सायलीबद्दल खूप वाईट वाटत असतं, कारण आता इथून पुढे सायली खूप अस्वस्थ राहणार. नात अर्जुनबद्दल प्रेमाची भावना आहे हे आता कुसुमला समजलेलं असतं. तर सायलीने अर्जुनला लिहिलेलं जे प्रेमपत्र असतं ते कुसुम आता त्या ब्लँकेटच्या खाली लपवते आणि सायलीकडे पाहते. असं सायलीला एकटीला सोडून तिचा पाय तिथून निघतसुद्धा नसतो, पण नाईलाजाने तिला तिथून जावं लागतं. तेव्हा आता कल्पना दोघींकडे पाहतच राहते. कुसुम जात असताना सायलीला खूपच भरून येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन घरी येतो. सायली त्याला आता पाणी देते, पण सायली खूप रडलेली असते, त्यामुळे तिचे डोळे जरा सुजलेले असतात. तेव्हा अर्जुन त्याबद्दल तिला विचारतो, काय झाले तुमच्या डोळ्यांना, तेव्हा तुम्ही रडलात का, असं तो विचारतो. तेव्हा सायली म्हणते काही नाही. मग आता अर्जुनलाच तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे अर्जुन ऑफिसमध्ये जातो तेव्हा कुसुमताई तेथे जाते आणि त्याला म्हणते, म आता तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला काही दिवसच राहिले आहेत, पण या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा पश्चाताप माझ्या सायलीला आयुष्यभर नाही झाला पाहिजे असं वचन तुम्ही मला द्या. माझ्या सायलीला यापुढे खूप मोठा त्रास होऊ शकतो. त्यावेळी अर्जुनला आता काय बोलावं हेच कळत नाही. तो आता कुसुमताईकडे पाहतच राहतो. खरं तर त्याचे डोळेही पाणवलेले असतात. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.